मी अदरवाईज तर मेकअप असा करतच नाही. मी फार कमीच मेकअप करते नॉर्मली पण. फक्त डोळे, लिपस्टिक असं.
ओके.
मला असं मुळातच खूप असा, मला असं वाटतं माझ्या चेहऱ्यावरती नाही सूट होतं. I don't know, somehow ते तर मला खूप अशा हेवी मेकअपची सवयच नाहीये.
ओके. नमस्कार, मी दीपाली म्हात्रे, लोकमत फिल्मीमध्ये तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. आज मी आली aai ani baba retire होतात या मालिकेच्या सेटवर. निमित्त खूप खास आहे कारण स्वीटी आणि मकरंदचा संगीत सोहळा आहे आणि त्यासाठी निवेदिता ताई रेडी होत आहेत. संगीत सोहळ्याचा नेमका हा लुक कसा असणार आहे आणि त्या कशा प्रकारे रेडी होत आहेत, चला तर बघूया निवेदिता ताईंचा हा मेकओव्हर.
येस, हाय.
हॅलो ताई, कशा आहात?
<laughs> मस्त.
मस्त मस्त आहे.
<laughs>
आज आपण मी तुम्हाला म्हटलं तसं अ, संगीत अ, सोहळा स्पेशल आहे.
हा,
सो ताईंचा नेहमीपेक्षा वेगळा लुक असणार आहे.
बरं.
सो ताई, काय स्पेशल आहे आज? खरं तर स्वीटी आणि मकरंदचा संगीत सोहळा आहे, त्याच्यामुळे काय वेगळा लुक करायचा यावेळेला प्रयत्न केलाय?
हम्म. काय गं वनी, काय करायचं? <laughs> ही वनी आणि हा प्रशांत सांगेल तसं काय.
<laughs>
ऍक्च्युली खरं माझा नेहमीच मेकअप असं खूप टोन डाऊन असतो असं, because ते कॅरेक्टरच असं आहे की ते you know simple घरातली ती एक बाई आहे.
ओके. हा,
काही नाही, थोडंसं आम्ही थोडंसं जास्त थिकर आयशॅडो करू, थोडंसं छान असं लिपस्टिक करू आणि काय <laughs> शुभासाठी एवढाच जास्त लुक असू शकतो.
बरोबर. अच्छा. <laughs>
आणि तू काय आंबाडा करणार आहेस तर असा जरा आंबाडा करेल थोडासा असा.
बरोबर बरोबर. हो. अच्छा, ओके, चालेल.
हा, वेणी आणि आंबाडा पण असतो.
दररोज नेहमी वेणी असते माझ्या मते.
मी माझ्याच केसांचं असं हे करून जस्ट ते क्लचर लावते. तर आज जरा ती थोडं काय ते डोनट बिनट म्हणतात ते करून आंबाडा करणार आहे.
ओके, वेगळी स्टाईल. हो. <laughs> चालेल, सुरू करूया मेकअप.
हो हो हो, नक्की नक्की.
ओके. सो ताई, हळद झालेली आहे माझ्या मते, कारण सकाळी एक हळदी लुक पाहिला आम्ही.
हो हो, हळदीचा लुक हो होता. आणि आता
सो तो लुक काय होता आणि काय असं, अ, म्हणजे हळदी सोहळ्यामध्ये?
सगळ्या मी पिवळ्या साड्यांमध्ये होतो, सगळ्याच जणी मस्त सगळे छान पिवळे दिसत होतो आम्ही.
ओके. अच्छा.
आणि एक वेणी घातली होती हिनी मला छान मस्त गजरा असा राऊंड लावून दिला होता.
ओके.
आणखीन हळदीचा छान कार्यक्रम झाला आमच्याकडे.
अच्छा.
आणि आमच्याकडे हळदीच्या कार्यक्रमाला सायली आली होती आणि सायलीने खूप सुंदर गाणं म्हटलंय, खूप गोड गाणं म्हटलं.
ओ. अच्छा.
सॉरी, हळदीला नाही, मेहंदीला सायली आली, Sorry sorry.
मेहंदी. हा.
आता हळदीला आमच्याकडे निरूपा आली आहे, आली होती माझी मैत्रीण, म्हणून निरूपाचा आणि माझा एक सीन झाला.
ओके. हा.
आणि नंतर हळदीच्या शेवटच्या दिवशी आमच्याकडे प्रिया येणार आहे.
अच्छा.
हो, <laughs> सो असे वेगवेगळे लोक पण आमच्याकडे तामछाम असतो आमच्याकडे.
ओके. म्हणजे बराच तामझाम आहे हळदीमध्ये. Okay, okay.
हो. <laughs> तर आणि मग नंतर लग्नाला आमच्याकडे अद्वैत आणि कला येणार आहेत. मंगळसूत्र त्यांच्याकडनं घेतलंय आम्ही.
ओहो! अच्छा.
चांदेकरांचं मंगळसूत्र आहे आमच्याकडे.
<laughs> अच्छा.
<laughs> असं आहे. तर त्याच्यामुळे अशी मज्जा मज्जा आहे चाललेली.
वाह, वाह, वाह!
आणि अं, आम्ही छान मजा घेतली सगळ्या मकरंद आणि स्वीटीला मस्त हळद लावून. तो असं ऍक्च्युली पण मला सांगत होता, प्लीज गालाला नको, गालाला नको. म्हटलं असं नसतं, गालाला लावावीच लागते हळद.
<laughs> ओके. पण हळदीमध्ये सीरियलच्या शूटला ताई, हळदीला बऱ्यापैकी थोडंसं काहीतरी एक ट्विस्ट असतो.
<laughs>
एकतर मुलतानी माती असते किंवा कधीतरी विको क्रीम वापरतात.
हो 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 हो.
सो तुमची हळद कशी अ, शूटमध्ये वापरली गेली आहे?
मला वाटतं विको क्रीमच वापरला त्यांनी हळदीला.
अच्छा.
आणि एक, अं, छान लावली, भरपूर लावली त्यांना हळद आम्ही दोघांनाही. <laughs> मजा आली त्यामुळे खूप.
<laughs> ओके.
आणि एक हळदीचं गाणं सुद्धा मला गायला लावलं या लोकांनी. ते मला गायला सांगू नकोस अजिबात.
ओह! <laughs> पण तुम्ही मालिकेच्या शूटसाठी गायलंय.
<laughs> मालिकेच्या शूटसाठी गायलंय.
वाह! वाह! वाह!
हम्म. हळदीचंच गाणं आहे जुनं, सुमन कल्याणपुरांचं, इतकं गोड आहे.
अच्छा.
हं. तर असं अशा छान छान गोष्टी चालू आहेत. लग्न म्हटलं ती लग्न, हळद, मेहंदी, संगीत, अलीकडे सगळ्या त्या गोष्टी येतात ना मालिकेत.
<chuckles>
आणि आम्हाला छान छान कपडे घालून मस्त नटता सजता येतं.
हो, हो. अर्थात. पण अ, ताई अ, तुमच्या वेळच्या ह म्हणजे तुमच्या वेळी जेव्हा अ, त्या काळी लग्न झालं होतं, तेव्हा अशा काहीच सेरेमनीज नव्हत्या.
हा. नाही, पण तेव्हा हळद तर आपल्याकडे असायचीच ना. हळद आपला फार खरं तर
असतेच, बरोबर. पण ही मोठी सेरेमनी तशी नाही, म्हणजे छोटे घरे घरातच हळदीचा सोहळा असा.
हा, पण ना- नातेवाईक वगैरे असे येऊन हळदीचं असतंच ना.
हां.
काय होतं, मला असं वाटतं आता कुठे एकमेकांना भेटायला वेळ असतो, तर त्या निमित्ताने सगळे जमतात. एक असा छान सोहळा होतो नाही का तो हळदीचा.
हां.
सो किंवा आता आपल्याकडे कसं श्रीमंत पूजन असतं, है की नाही.
बरोबर. हं.
आता आमच्याकडे सारस्वतांकडे आमच्याकडे अ, अ, देवकार्य असतं. म्हणजे कसं देवाला सांगायचं की हे जे कार्य आहे ते सगळं निर्विघ्नपणे पार पडू दे, म्हणून ते एक देवकार्य असतं.
अच्छा. हां. ओ अच्छा.
सो तशा गोष्टी सगळ्या होत्याच की. म्हणजे आता माझ्या मुलाच्या मुंजीत सुद्धा आम्ही मेहंदीचा कार्यक्रम केला होता.
हं. ओके.
<laughs> मुंजीचा आपल्याकडे पूर्वी कस पूर्वीच्या काळी कसं असायचं, आदल्या दिवशीची हळद, लग्न आणि मग नंतरची पूजा, जी त्या ते अ, जोडपं एकत्रित बसून एक नवरा बायको म्हणून पहिला विधी करतात, तो म्हणजे सत्यनारायणाची पूजा.
हं. हो. बरोबर. हां. बरोबर.
तर ह्याच बरोबरीने आता कशा सगळ्या संस्कृतींचं एक छान असं कोलाज व्हायला लागलंय आपल्याकडे.
राइट.
त्यामुळे संगीत आलं, बॅचलर्स पार्टी आली, <laughs> या सगळ्या गोष्टी आता आल्या.
बरोबर, हो. <laughs> वाह! ओके. सो आता ताईंचा आंबाडा माझ्या मते रेडी होतोय ना ताई?
हो. <laughs>
ओके.
पण निवेदिता ताईंना जास्त हेवी मेकअप वगैरे असं आवडतं का ताई डेली कुठल्या तरी?
नाही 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 नाही. मला मला कम खूप कमीच मेकअप आवडतो, एरवी पण.
हो, नेहमी पण.
<laughs> हो, मी अदरवाईज तर मेकअप असा करतच नाही.
अच्छा.
मी फार कमीच मेकअप करते नॉर्मली पण. फक्त डोळे, लिपस्टिक असं.
ओके.
मला असं मुळातच खूप असा, मला असं वाटतं माझ्या चेहऱ्यावरती नाही सूट होतो. I don't know somehow तर मला खूप अशा हेवी मेकअपची सवयच नाही आहे.
ओके. पण मग मिनिमल मेकअप करायचं असेल तर ताई काय करतील?
हो,
मोस्टली अशा तीन गोष्टी कुठल्या करतील?
बेसिकली थोडंसं अंडर I naturally आता वयोमाना परत पडे साठी पार केल्यामुळे.
okay.
<laughs> सो डोळ्याच्या खाली असं अंडर आयचं मी लावते युजली आणि एकच कुठलं तरी लिक्विड चेहऱ्यावर तर फिरवते, that's it.
<laughs> बरं. अच्छा.
मग बेसिकली चेहऱ्याचा ना भुवया, डोळे आणि लिप्स हे फार महत्त्वाच्या गोष्टी आहेत.
बरोबर.
बाकीचा चेहरा नुसता स्मूथ दिसणं गरजेचं आहे Without patches.
हां. Right.
आणि मेजरली डोळे असं म्हणजे फार मुळातच मी खूप असं आयशॅडो वगैरे नाही वापरत.
अच्छा.
तसं सिम्पल काहीतरी आयशॅडो आणि व्हेरी व्हेरी थिन लाईन. आत्ता मी इकडे आज जरा संगीत आहे म्हणून थोडं जरा जाड लायनर काढलंय, पण अदरवाईज अतिशय थिन लाईन आणि मस्कारा असं.
ओके. ओके. अच्छा.
आणि
पण तुमचे काही इन्स्ट्रक्शन असतात आत्ता शूटला असताना मेकअप करताना, की जरी तुमचं कॅरेक्टर ते असलं तरी तुमचे काही इन्स्ट्रक्शन असतात नाही?
नाही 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 म्हणजे उलट आम्ही म्हणतो जितका कमी तितकं चांगलं.
अच्छा.
<laughs> अशाच इन्स्ट्रक्शन्स असतात माझ्या की बाबा कमी कर, कमी कर, नको जास्त मेकअप करू, नको जास्त.
<laughs> हो.
कारण मला ते कॅरेक्टरवर हुकूम करायला जास्त आवडतं. मिळालं ना, कॅरेक्टरवर हुकूम करायला जास्त आवडतं मला मेकअप म्हण किंवा, कारण काय आपण म्हणतो ना, जसं भरत मुनींनी सगळ्या अभिनयाचे प्रकार सांगितले आहेत, त्यातला आहार्य अभिनय आहे.
बरोबर. अच्छा. हां.
आंगिकम भुवनम यस्य वास वाचिकम सर्व वाङ्मयम आहार्यम चंद्रतारादी तमनुमः सात्विकम शिवम. सो आहार्य अभिनय आहे, त्याच्यामध्ये तुमचं मेकअप, स्टेट, प्रॉपर्टी, तुमचे कपडे, हा सगळा त्या आहार्य अभिनयाचा भाग आहे.
अच्छा.
त्याच्यामुळे तुमचं तयार होणं तुमच्या भूमिकेसाठी हा त्या अभिनयाचाच भाग आहे.
हं.
त्यामुळे तो तितकाच इम्पॉर्टंट आहे जितका तुम्ही कॅमेरासमोर किंवा स्टेज स्टेजमध्ये प्रेक्षकांसमोर उभं राहून अभिनय कराल.
वाह!
सो तो भाग तो तितकाच करेक्टच असला पाहिजे. म्हणजे तिथे शुभा किल्लेकर तर मला ते शुभा किल्लेकरचं पात्रच दिसले पाहिजे.
अच्छा.
तिकडे मग मला हां तर मला जरा अमुक हे आवडतं तर तसं करू किंवा असं करू, असं मलाच पर्सनली नाही आवडणार केलेलं.
हां. ओके.
<laughs>
<laughs> म्हणजे
की जो तुमचा रोल आहे त्याप्रमाणेच तुम्ही तयार झाला पाहिजे.
अच्छा.
जसं आता ह्या रोलमध्ये ते फार दागिने घालून फिरणार नाही, कारण मुळात ते दाखवलंच आहे couple from a middle class, you know, तर त्यांच्याकडे मुळात तेवढे पैसेच नसतील, दागिनेच नसतील.
मिडल क्लास, बरोबर.
तर शुभाचे काय असतील, ठुशी, लक्ष्मीहार, एखादा तन्मणी, you know.
हां. आणि मंगळसूत्र. हां.
ह्याच्या पलीकडे कारण आता तर मुलांना, नातवंड, सुनांना तिने दागिने केलेले आहेत, तर तिच्याकडे किती असं काय उरलेलं असेल.
राइट.
सो त्यामुळे असं हेवी दागिने मुळात या रोललाच चालणार नाही, त्याच्यामुळे तसं मी ते घालणारच नाही.
बरोबर. अच्छा.
हां, किंवा अशा साड्या पण असतील तर त्या ज्या कॅरेक्टरला जातील, जसे आता आपण ही साडी मग मला तिने दिली आहे, ही मी नेसणार आहे, पैठणी बॉर्डर साडी आहे ती, टिपिकल महाराष्ट्रीयन साडी आहे, छान साडी आहे.
हां. ओके. अच्छा.
सो मला ते विदिन the character आणि ह्याच्यामध्ये मला डान्स करायचंय म्हणून जर मला हलकी साडी हवी होती.
ओके. ओके.
सो मग जरा अंबाडा घातलाय नाचायचंय म्हणून, तर म्हणून मी चंद्रकोर लावायची ठरवली.
ओके. अच्छा.
जरा थोडंसं टिकलीमध्ये फरक, म्हणजे जे तयार व्हायचंय समारंभाला ते पण कॅरेक्टरला धरूनच तयार व्हायला पाहिजे असं मला वाटतं.
बरोबर. राहिलं पाहिजे. हं. ओके. आता हेअर माझ्या मते झालेले आहेत almost.
Yes, done Almost सगळे झाले ना गं?
Perfect. झालं. कूल. आता एक शॅडो. सो शॅडो ताई अ, म्हणजे असे आता तुम्ही म्हणालात तसं सटल कॅरेक्टर असल्यामुळे
सटलच ठेवते मी आता. ह्याला पण मी फार जास्त नाही केलंय, थोडंसं त्यांनी ग्रुव्हिंग केलंय त्याला बस.
ओके.
बाकी आपण नेहमी हो नाही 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 या कॅरेक्टरला नाही.
तर असं साडीचा कलर वगैरे करून असं काही शॅडो नाही.
या कॅरेक्टरला मी एकच अख्खं सिरियलवर एकच वापरणार.
सेम. ओके.
<laughs>
तर ताईंना किती वर्षापासून ताई मेकअप करता येतो? म्हणजे पहिला सिनेमा केला की <laughs>
पूर्वी मी करायचे स्वतःच स्वतः, आता नाही मला जमत. आता मी प्रशांतवरती अवलंबून असते माझ्या मेकअपसाठी <laughs> आणि तो खूप छान मेकअप करतो आणि मुळात म्हणजे त्याला अजिबात रिटचचा कंटाळा नाही, जी फार चांगली गोष्ट आहे.
<laughs> <chuckles>
तुला माहिती आहे प्रत्येकाच्या ना चेहऱ्यातल्या लेफ्ट आणि राईट साईडमध्ये एक फरक असतो.
हो, थोडा फरक असतो.
हो, तसं माझ्या पण आहे.
अच्छा.
मग ना माझी ही भुवई थोडी वर असते तर मला ही ह्याला मॅच करावी लागते.
डोळे हां. ओके.
<laughs> मला पंढरी दादांनी शिकवला होता मेकअप अगदी प्रॉपर.
ओह!
हो, मला इतकी त्यांची आठवण येते आता. पंढरी दादांनी मला शिकवलं होतं, त्यामुळे त्यांच्या घरी गेले, त्यांच्या पण मुलीचं नाव निवेदिता होतं.
ओह! अच्छा.
हां, आणि त्यामुळे त्यांची जरा मी विशेष लाडकी होते आणि त्यांनी मला शिकवला होता मेकअप.
<chuckles> वाह!
आणि मग माझा हा नंतर मी चौदा वर्ष काम नाही केलं ना, त्याच्यात माझी सवय गेली मेकअपची.
अच्छा.
आता ना माझा पॅची होतो, मला येतो करता, नाही असं नाही, नाटकाचा माझा मीच करते, पण पॅच होता.
हं.
आता काय पूर्वीसारखे कॅसेट्स किंवा डिजिटलाइज झालंय सगळं.
बरोबर.
सो तुम लाईटचं pattern and everything has become going towards real has become more. You know nowadays less is more.
okay.
If you see even तयार होण्याच्या बाबतीत पण ना less is more.
हं. right.
So where the makeup and everything is concern, आपण काय म्हणूया शूटचा, तर ते डिजिटलाइज झाल्यामुळे less is more.
बरोबर. हं. हं.
Lighting pattern वगैरे पण सगळा तसा झालाय ना.
हं. पॅटर्नमुळे. हो.
पूर्वी आम्ही तर म्हणजे असे लाईट खाल्लेत की तू विचारू नको.
<chuckles>
तुला सांगते आमच्या काळी ना
हं.
मराठीला ईस्टमन कलर फिल्म पण परवडायची नाही, तर ते ओरवो आणि फुजी कलरच्या फिल्म्स असायच्या.
ओह! बापरे!
सो त्याच्यामुळे त्याला ना खूप अशी डेन्सिटी असायची फिल्मची, तर खूप लाईट्स लागायचे.
हं.
म्हणजे समजा आता बाहेर विंडोमधनं लाईट येतो असतो, इथे भरपूर लाईट त्यांना लावायला लागायचं ते सगळं मॅच करायला, हायलेशन मॅच करायला.
अच्छा.
तर मी हे म्हणायचे ना, माझं तंदुरी चिकन झालं त्या काळात काम करून. <laughs>
<laughs>
<laughs> आणि कोल्हापूरला उन्हाळ्यात म्हणजे तू विचारू नको गाणी. मला अजून आठवतंय अ, थरथराटमधलं ते गाणं ह्याचं, कुठलं गं ते अ, थरथराट नाही, अ, दे दणादणमधलं ते माघी गणपती उत्सवातलं गाणं, दणादण दे दणादण.
बापरे! हं. हं. हां, हां.
शांत शांत किरणमध्येच केलं होतं ना शूटिंग आम्ही त्याचं? हो, शांत किरणमध्ये. इतकं ऊन होतं ऐन मे महिन्यात आणि ग- देवाचं गाणं असल्यामुळे खडे होते सगळे खाली, ते अनवाणी ना, पायात काही न घालता अ, ते गाणं आम्ही केलं होतं.
बापरे! हो. हां.
अ, लक्षा, महेश, मी, आणखीन प्रेमा किरण असे आम्ही चौघं जण त्या गाण्यामध्ये होतो.
अच्छा. बापरे!
काय सांगू तुला मी, ते ऊन वरचं आणि ते असं बंद दगड लागतायत पायाला आणि त्याच्यात असे असे करून आम्ही नाचत होतो.
हां.
ते त्या वयात जमून गेलं.
<chuckles>
आणि तेव्हा का कोण जाणे सगळ्या गाण्यांची शूटिंग मे महिन्यात का व्हायची, मला अजून पडलेलं कोण आहे.
<laughs> बापरे! त्याच्यात डान्स करताना लागणारा दम वेगळा, तो येणारा घाम वेगळा.
मग ते तर काही विचारूच नकोस तू.
<chuckles>
आणि तेव्हा आमच्या वेळेला अशा हे नव्हत्या अगं, व्हॅनिटीज वगैरे नव्हत्या. शांत किरण आणि जयप्रभाला तर दोन रूम्स असायच्या, एक रूम बायकांची, एक रूम पुरुषांची.
ओह!
एकदा तर तुला सांगते, शांत किरणला आमचं हेच मला वाटतं अं, दे दणादणचं शूटिंग होतं.
हं.
आमचं शूटिंग चाललं होतं आणि त्याला अजून एका पिक्चरचं दुसऱ्या साईडला शूटिंग चाललं, त्यांचा शेवटचा दिवस होता.
हं.
मला असं वाटतं आनंदी आनंद नाव असावं सिनेमाचं आणि त्याच्यामध्ये किशोरी शहाणे होती आणि मला वाटतं नयनतारा होती आणि एक अं, आणि आणि कोणतरी एक ॲक्ट्रेस होती, मला आठवत नाही.
हां. हं.
पण दोन वेगळ्या सिनेमांच्या ॲक्ट्रेसेस आम्ही एक मेकअप रूम शेअर करत होतो.
ओह!
मी आणि प्रेमा किरण आमच्या दे दणादणमधल्या आणि तिथली किशोरी शहाणे आणि अ, मला वाटतं नयनतारा. आणि तिकडे कसं असायचं माहिती आहे का, एक अशी मेससारखं असायचं असं ते जेवायला तुम्ही तिकडे जायचं, रूममध्ये असं नाही.
हं. अच्छा. हां.
तर मग तिकडे नाश्ता लागला की सगळेजण उठून तिकडे आम्ही एकत्र असं बेंचेस असायचे, rows of benches, and we used to sit and have नाश्ता there.
हो, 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 हो.
आमच्या त्यांना आम्ही माई म्हणायचो तिकडच्या त्या कोल्हापूरच्या, अप्रतिम जेवण बनवायच्या त्या.
ओह my God! अच्छा.
आणि मग नाश्ता करायचो, तसं जेवायला आम्ही सगळेजण एकत्र असायचो.
हं.
तर what my point is, दोन वेगळ्या चित्रपटातल्या नायिका सुद्धा म्हणजे एका आणि तेव्हा आदल्या दिवशी काहीतरी आम- त्यांचं नाईट शूटिंग झालं होतं, मग एकच बेड असायचं ना तिकडे.
हां.
बरं बरं तू आता थोडा वेळ रेस्ट घे हो, मी आता अशी तिकडे हे करते हो, असं वगैरे आमचं बोलणं चालायचं.
ओह! बापरे!
मज्जा होती त्या काळात, ती एक वेगळीच मज्जा होती.
हं.
म्हणजे एक हेल्दी कॉम्पिटिशन होती, बट you know एकमेकींचं काम आम्ही खूप अ, अप्रिशिएट पण केलं, अ, मनापासून कौतुकं पण केली आणि छान मज्जा होती ती.
राइट. ॲप्रिशिएट करायचं. हं. <chuckles>
म्हणजे किशोरी आणि मी तर आम्ही एक वर्षा, अलका,
हो.
माझी अतिशय जिवलग जवळची बहीण सु- मैत्रीण सुप्रिया.
हं.
<chuckles>
ताई आता हे आ, तुम्ही काजळ लावताय.
काजळ नाही हे ना, दिस is gel. Actually मला नंबर असल्यामुळे मला कॉन्टॅक्ट लेन्सेस घालावे लागतात, तर मला ना वॉटर बेस चालत नाही.
ओके.
So I have use gel base दोन्ही अपर आणि लोअर. तर वरती जरा काळं लावते, इथे थोडंसं ब्राउनिश कलर, डार्क डार्क नको दिसायला म्हणून.
ओके. हं. ब्राउनिश आहे. अच्छा. ओके.
शेवट डोळे म्हणतात ना, मनाचा आरसा, तुमचं ऍक्टिंग बोलतं ते तुमच्या डोळ्यांमधनं बोलतं, ते छान दिसले पाहिजे.
हो, डोळ्यातनं. पण आणि माझ्या मते आउटर लावल्यामुळे डोळे थोडे मोठेही दिसतात की
हां हां, म्हणजे थोडंसं लक्ष वेधलं जातं जास्त.
हां.
मोठे असं फार असं नाही म्हणू शकत आपण.
अच्छा.
आता मी पूर्ण नाही लावत काजळ, कारण ते बाहेर येतं म्हणून फक्त कॉर्नर्समध्येच लावते.
ओके.
जी काजल पेन्सिल आहे ती, that's it.
अच्छा.
ही कुठली ती दिलीस ना मेहर? हां.
सो ताईंकडे असं लिपस्टिकचं कलेक्शन किंवा असं मेकअपचं कुठलं जास्त कलेक्शन?
हो, हे सगळं माझंच आहे, म्हणजे माझे personal everything everything everything.
ही तुमचीच vanity, makeup vanity. ओ अच्छा.
मला खूप आवड आहे मेकअपच्या गोष्टी घ्यायची.
पण लिपस्टिकची अ, जास्त
स हो, लिप्स असं नाही, म्हणजे मुळात मी म्हटलं तसं लिपस्टिक्स जास्त मी वापरते. आय मेकअप मी हा एवढाच करते आणि अदरवाईज ऑल्सो मी असं फार असं ब्लशर्स किंवा असं काही वापरतच नाही ना.
हं. ओके. हं, हं. राइट.
सिम्पल एकच माझं लिक्विड असतं तेच वापरते, मस्कारा आणि वेगवेगळ्या लिपस्टिक्स. पण असंही मला खूप भडक रंग आवडतच नाहीत, त्यामुळे माझं जरा न्यूडकडेच जाणाऱ्या लिपस्टिक्स असतात.
हं, हं. ओके. अच्छा.
म्हणजे माझ्या नॉर्मल आयुष्यात सुद्धा मी असं खूप
हं. डार्क वगैरे लिपस्टिक नाही लावत.
मेकअप किंवा जसं तू म्हणतेस तसं असे वेगवेगळे आयशॅडोज असं मी करत असे.
हां. हां.
मी फक्त गोल्डन त्या टोनमध्ये जाणारीच फक्त आयशॅडोज वापरते.
ओके. पण तेव्हा ताई मेकअपला जास्त स्कोप असायचा त्यावेळेला, जेव्हा तुम्ही सिनेमे करायचा त्यावेळेला, तेव्हा असं
मला वाटतं आत्ता उलट आहे, आता एवढं टेक्निक आलंय ना, वेगळं वेगळं वेगवेगळे टेक्निक आले ना.
हां. राईट.
बोल ना.
पण त्याने एक ठसठशीतपणा आला चंद्रकोरने.
नाही म्हणजे असं ते गाणं असेल ना कुठलं आहे ते तुम्हाला कळेलच.
ओके.
<laughs> सो असं मला वाटलं की आपण चंद्रकोर लावावे, कारण तसं त्या शुभाच्या व्यक्तिरेखेला मी ह्याच्यापेक्षा काही असं हे करूच शकत नाही ना.
<laughs> अर्थात. वेगळं असं नाही करू. हं.
आणि समावतं तर मला असं वाटतं मला मला पर्सनलीच खूप असं काय म्हणूया बोल्ड ना मला सूट होत नाही असं मला वाटतं.
जास्त बोल्ड किंवा हे असं नाही.
काही लोक कॅरी करू शकतात खूप bold makeup, you know, I don't know, I can't carry it.
राईट. हं.
मला जितकं सिम्पलर असेल तितकं मला स्वतःवरती पण ते बरं वाटतं आणि मला असं वाटतं की हे मला जास्त बरं दिसेल म्हणून.
ओके.
<laughs> आता साडी, हेअर झालेत, केस झालेत, मेकअप झालाय, आता साडी आणि दागिने.
ओके. तर आता माझ्या मते हेअर झाले, हां, मेकअप झालेला आहे आणि आता साडी कोणती ते ताई आपल्याला दाखवतायत.
आता हा माझी थांबा, हो ही साडी आहे.
हं.
म्हटलं तुला पैठणी बॉर्डर साडी आहे ही.
ओ अच्छा. पण ही तुम्हाला हलकी फुलकी असल्यामुळे डान्स करायला अच्छा.
हलकी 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 हलकी, एकदम हलकी आहे. Yes, and the colour is pretty, I think purple.
Okay. बरं, ह्याच्यावर आता ताई कुठल्या ज्वेलरी घालणार आहेत आणि कशा रेडी होणार आहेत?
बघ मी तुला म्हटलं तसं सिम्पल ज्वेलरी आहे माझी.
हां. <laughs> येस, पण आता आपण ताईंना थोडा वेळ देऊया कारण साडी नेसायची आहे. सो साडी नेसून झाली की आपला थोडासा लुक पूर्णत्वाला येईल आणि मग ज्वेलरी आणि मग ताई रेडी असतील संगीत सोहळ्यासाठी.
येस येस
येस, सो आता आम्ही बाहेर जातो, मस्त ड्रेसिंग करूया.
येस.
सो आत्ता मस्त ताई रेडी झाले आणि माझ्या ते पाच मिनिटात साडी नेसून झाली आहे ताई. <laughs> ओके.
श्रुती करते ना मला मदत.
आणि ताईंची अगदी पाच मिनिटात साडी नेसून झालेली आहे. आणि आता ज्वेलरीमध्ये ताई म्हणाल्या तसं मिनिमल ज्वेलरी आहे.
हो, तशी ही ठुशी आहे.
सो ओके.
हेल्प कर का मला घालायला. आपल्याकडचा हा इतका पारंपरिक दागिना ना, मला मला स्वतःला पण खूप आवडते ठुशी.
हो.
मी कोल्हापूरहूनच घेतली आहे, माझी आहे ती.
अच्छा. ओके.
<laughs> आणि आता हे त्या ठुशीवरचे जरा मॅचिंग दागिने आहेत.
अच्छा.
शुभा किल्लेदारसाठी हे सुद्धा खूप नटणं आहे.
<laughs>
<laughs> आणि खरं तर nivedita sarafसाठी सुद्धा मला दागिने आवडतात खूप घालायला. म्हणजे कसे आपले ट्रेडिशनल. हं, आमच्याकडे गोव्याला एक पक प्रकार आहे, त्याला म्हणतात पखे.
हा. काय म्हणतात?
पखे पखे.
पखे.
हं.
ओके.
कधीतरी आपण करू पखे वगैरे वरचं एक गोव्याच्या दागिन्यांवरचा आपण एक हे करूया.
चालेल. नक्की नक्की, मला आवडेल.
ऐकू हे लागत नाही का बाळा, दुसरा दे जरा.
पण तुम्हाला निवेदिता त्यांना मोत्याचे, गोल्डचे की डायमंडचे असे कुठले प्रकार जास्त आवडतात?
हो, अं, असं की नाही दागिने, हां म्हणजे हां डिपेंड्स अपॉन the costume.
डिपेंड्स ऑन कॉस्ट्युम.
म्हणजे आता समजा पैठणी वगैरे नेसली तर मग असा आपला साज किंवा अशी ठुशी आणि असे आवडतात.
हा. ओके.
तर गोव्याच्या आमच्याकडे म्हणतात पखे.
ओके.
मला माझ्या जावेनी नूतन अं, खवटे त्यांनी मला दिले, ते मला गिफ्ट केलेत माझ्या एका बर्थडेला.
हा.
सो ते कसे असतात, मोत्यात सोन्यात वरती केलेलं असतं, मोत्याच असतं.
ओके. हा.
इथे लावायचं, इथून ते असे जातात, इथून इथून असे जातात, इथे असे बुगडीसारखे लागतात आणि इथून असं इथे जातात असे.
ओ. अच्छा.
त्याला म्हणतात पखे. ते मला इतके आवडतात, मला त्यांचे आवडले म्हणून त्यांनी मला एका वाढदिवसाला गिफ्ट केले होते.
पखे. हा. ओके.
<laughs>
पण आता माझ्या मते ज्वेलरी झाली आहे, पण अ, चुडा झालाय, पण पुढे मागे काही बांगड्या आहेत की फक्त हिरव्या बांगड्या?
झालं सगळं. त्याला कारण आहे, मला पुढे मागे काही बांगड्या नाही.
<laughs>
<laughs> का ते पण तुम्हाला आमची सिरियल बघताना कळेल बरं का, का नाही आहेत पुढे मागे बांगड्या ते.
अच्छा, असंही आहे का?
हो, त्याला पण एक कारण आहे, फक्त हिरव्या बांगड्याचं.
ओके, बरं. अच्छा. सो माझ्या मते संगीत सोहळ्यासाठीचा ताईंचा हा स्पेशल खास लूक आणि मेकओव्हर तुम्ही पाहिलेला आहे.
खास लुक आहे. येस येस
आज मस्त रेडी झालेले आहेत.
येस.
नेहमीपेक्षा हलकासा वेगळा टच आहे, कारण ते कॅरेक्टरच तसं असल्यामुळे थोडासा हलका टच आहे.
हो हा, म्हणजे थोडंसं जाड I liner काढलंय, थोडीशी डार्कर लिपस्टिक लावली आहे आणि आज चंद्रकोर लावली आहे, थोडंसं मोठा अंबाडा केलाय.
हा, येस,
पण अदरवाईज तू बघ- बघशील तर हाच माझा मेकअप आहे.
हा, बरोबर.
वन शेडच थोडंसं केलंय बस, बाकी काही नाही.
चेंज. ओके.
<laughs>
सो मस्त ताई रेडी झाल्यात आणि आपल्याला खरं तर ह्या लुकसाठी ताईंनी एवढा वेळ दिला आणि हा लुक कव्हर करून दिला. Thank you so much ताई.
Most welcome.
आणि आम्हाला मजा आली आणि भरपूर गोष्टी आम्हाला जुन्या काळच्याही ऐकायला मिळाल्या या निमित्ताने.
<laughs> हो हो,
सो मला आवडतील असे पुन्हा पुन्हा वेगवेगळे सेगमेंट करायला तुमच्यासोबत.
करूया करूया आपण नक्की करूया.
Yes, thank you so much ताई.
<laughs> Yes, thank you.
Thank you.